नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गुळवेवाडी जिल्हा परिषद शाळेत दोन जुलै रोजी इयत्ता चौथीच्या वर्गात शिकणारा विद्यार्थी जयकृष्ण वाघ हा शाळेत मध्यान्ह भोजन काळात खेळण्यासाठी बाहेर गेला आणि किचन शेड शेजारी असलेल्या विद्युत खांबाजवळ तो गेला असता या पोलमध्ये विद्युत पुरवठा उतरलेला असल्याने तो यामध्ये जखमी झाला. शाळेच्या प्रभारी मुख्याध्यापिका रोहिणी ठाकरे, सहशिक्षिका स्वयंपाकी यांनी तातडीने त्याला लाकडी काठीच्या मदतीने पोलपासून वेगळं केलं. जयकृष्ण वाघ याच्या पालकांशी संपर्क केला असता संपर्क होऊ न शकल्यामुळे एकशे आठ क्रमांकावर त्यांनी मदतीसाठी संपर्क केला. विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकारी या वरिष्ठ स्तरावरील अधिकाऱ्यांनाही याची माहिती देत ठाकरे यांनी वेळेत एकशे आठची रुग्णवाहिका उपलब्ध होत नाही असे लक्षात येताच शाळेशेजारच्या स्थानिकांसोबत त्याला ज्या निवासी वसतिगृहात राहतो त्या वसतिगृह प्रमुखांच्या खाजगी चारचाकी गाडीतून त्र्यंबकेश्वर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान मुलाचे पालक तिथे आले आणि सदर विद्यार्थ्याला पुढील उपचारासाठी स्वतःच्या जबाबदारीवर त्यांनी नाशिकच्या खासगी दवाखान्यात दाखल केलं. सद्यस्थितीत या विद्यार्थ्याची त्याच्या घरी असून त्याची प्रकृतीही ठीक आहे. घटना घडण्यास विजेच्या खांबातील अचानक उतरलेला विद्युत प्रवाह कारणीभूत ठरत असताना काही घटकांना याच शाळेच्या मुख्याध्यापिका दोषी असल्याचं वाटलं. त्यांनी घटनेच्या आठ दिवसांनी अर्ज फाटे करत चौकशीची मागणी केली. त्यावर जिल्हा परिषद प्रशासनाने चौकशी समिती नेमली आणि चौकशी समितीने शाळेला भेट देऊन चौकशी देखील केली असून या चौकशीच्या अंतिम अहवालात नेमकं काय नमूद करण्यात आले याकडे आता शिक्षण क्षेत्रातील शिक्षक वृंदांचं लक्ष लागलंय. दरम्यान या प्रकरणी स्थानिक पातळीवर ग्रामस्थ, पालकांचं तसेच घटनेच्या वेळी प्रत्यक्ष हजर असलेल्या उपस्थितांचं नेमकं काय म्हणणं आहे हे देखील विचारात घेणं गरजेचं.
व्यवस्थित आहे, काही हे नाही. हां हां असं म्हणजे का चला बा ह्या मॅडमनी काही हलगीजापणा केला असं लगेच नाही ना, का चला बा नाही काहीच नाही. का ह्या मॅडमनी बा ते पोरला दवाखान्यात नेलं असंही नाही ना, मॅडम दवाखान्यात घेऊन गेल्या, त्याच्यावर उपचार केलं, असं एवढं बा.
शांताबाई शंकर गुळवे, इकडंच राहतो गुळेवाडीमध्ये, ते समोर राहतो आम्ही. हा, आम्ही इकडंच होतो. त्या मुलाला इडून वरती खालून खांबापासून इकडं उचलून आणलं, मग इकडं झोपवलं आणि त्याची छाती दाबली, त्याचे पाय बी चोळे. आश्रमवरले सर आले, त्यांनी गाडीमध्ये घालून दवाखान्यात नेलं. मी पाय चोळे, ह्या मॅडमनी छाती दाबली. परत अजून एक हॉस्टेलवरली बाई होती मावशी, तिने छाती चोळी, पाय चोळे.
मग मॅडम पण होत्या, मी गोठ्यावरती होते, माझे देर आले, त्यांनीच पाहिलं, ते जेवण करीत होते. मग त्यांनी उचललं, आमचं आलं धुईत होते इडं, आम्ही इडच राहतो. मग त्यांनी उचलून आणलं, आमचे दोन कामावाले पोरं होते, त्यांनी उचलून आणलं इडं वारंड्यावर. दवाखान्याची फोन लावित होत्या त्या, मग फोन लावता लावता त्या दुकानी गेल्या, मग तिकडून ते आश्रमवरले गुरुजी आले, त्यांनी दवाखान्यात नेलं. मला तर नाही वाटत असं हलगर्जीपणा केला, पण मग आता याच्या पुढचं काही.
शाळेचं कामकाज म्हणजे असं आहे, ह्या रस्त्यातनं जर आमचे मुलं शाळेतनं सुटले तर ह्या मॅडम डायरेक्ट आम्हाला घराच्या खालीपर्यंत मुलं सोडतात आणून, जेणेकरून हा रस्ता चालू असतो, वाहनांचा त्रास होऊ नये, त्यामुळे त्या मॅडम डायरेक्ट घराच्या जवळपास आम्हाला आमच्या मुलांना आणून सोडतात. जे त्या मुलांची खूप काळजी घेतात त्या मॅडम. आरोप खोटा आहे आणि त्या टीचर आहेत त्या पण चांगल्या आहेत. हा जो ज्यांनी कोणी आरोप केला आहे सगळं खोटं आहे. त्यांना आज नाही ओळखत आहे आम्ही, जेव्हापासून शाळेवर रुजू झाले तेव्हापासून आम्ही ओळखतो.
काज एकदम चांगलं, आमच्या पोरांना लिहिता वाचता चांगलं येतं. काय काही अडचण आली तर ते त्यांचे ते करून घेतात. आमच्यापर्यंत काही येतही नाही. आमच्यापेक्षा जास्त काळजी घेतात त्या. आ आम्हाला असं काहीच वाटत नाही, ते एकदम चांगले आहेत.
दरम्यान आता या संदर्भात वरिष्ठ अधिकारी, प्रशासन नेमकं काय भूमिका घेणार याकडे ग्रामस्थ नागरिकांचं लक्ष लागलं असून विजेच्या खांबात अचानक विद्युत प्रवाह संचारल्याच्या निव्वळ तांत्रिक कारणामुळे घडलेल्या अप्रिय घटनेची झळ चांगले काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना बसू नये अशीही मागणी केली जाते. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.